नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. मी हेमंत निंबर्गे सर. सोलापुरात भाजपाचे वराती मागून घोडे, एक फुल गेट वेल सून नंतर आली सर्वांना जाग. मुख्यमंत्र्यांनी इंजेक्शन दिले आणि लगेच दोन डाकू एकत्र. हे जे कालचं आंदोलन आहे, भाजपाने आंदोलन केलं, प्रणिती शिंदेच्या फोटोला जोडे मारले, पप्पूची पप्पी अशा काहीतरी घोषणा दिल्या आणि आंदोलन केलं कार्यकर्त्यांनी वगैरे. त्याचबरोबर पलीकडे काँग्रेसने सुद्धा भाजपनं काही विकास केला नाही, भोपळा आहे म्हणून भोपळा फोडला रस्त्यावर आणि त्यांनी पण आंदोलन केलं. म्हणजे भा भाजप आणि काँग्रेस आणि भाजप आणि काँग्रेसने समोरासमोर आंदोलन केली कार्यकर्त्यांनी. कारण का तर आंदोलन करण्यासाठी कार्यकर्ते हे लागतातच, कार्यकर्त्यांच्या जीवावर पक्ष चालतो, हे मी काय सांगायची गरज नाही. आज आता सुद्धा महापालिकेची निवडणुका जवळ आलेल्या आहेत, आता कार्यकर्त्यांची गरज आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कार्यकर्त्याला जर संधी मिळाली, कार्यकर्त्याचा जर विकास झाला तरच पुढं कार्यकर्त्याला सुद्धा काम करायला उद्देश होतो, आनंद वाटतो. परंतु आपण पाहिलं आहे पक्ष, कारण का तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे पक्षामध्ये जर एकनिष्ठता राहिलीच नाही, आता कोणी उठतंय कुठल्याही पक्षात जात आहे. आता काल जर बघितलं आपण बातम्या पेपर जर काढून वाचल्या तर अनेक जणांची भरती चालू आहे भाजपामध्ये, मेगा भरतीच म्हणायला हरकत नाही, भाजपांची मेगा भरती चालू आहे आणि अनेक जणांचे मुंबई दौरे चालू आहेत, मुंबईच्या वाऱ्या चालू आहेत. आणि त्या मुंबईच्या वाऱ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकजण आता नगरसेवकासाठी इच्छुक आहे, परंतु त्यांना माहीत नाही आहे. मी स्वतः फडणवीस साहेबांना मी एक निवेदन देणार आहे की आता महापालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याच्या तोंडावर नगरसेवक कसा असावा, सोलापूरच्या महापौराची निवड महापौर हे जनतेतून असावे, त्यानंतर नगरसेवकासाठी शैक्षणिक पात्रता असावी, कुठल्याही गुन्हेगाराला पक्षात तिकीट देऊ नये असं मी निवेदन देणार आहे त्यांना. मागं पण मी त्यांच्याशी अशाच पत्रावर केला होता, त्यांच्याशी फोनवर, त्यांच्या जे पी आहेत त्यांच्याशी फोनवर बोलत पण होतो मी.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरकर खूप नाराज आहेत आणि नाराज असल्यामुळे सोलापूरचा विकासच झाला नाही. आज लाज वाटायला पाहिजे. सोलापूरकर दरवर्षी शंभर टक्के कर भरतात. सोलापुरामध्ये दरवर्षी उजनी भरते, उजनीचं उद्घाटन होतं, पेपरबाजी होते. सोलापूरच्या विकासासाठी ह्या दोन्ही देशमुखांना खूप चांगली संधी होती. ह्यांनी संधी अजिबात संधीचं सोनं करायला पाहिजे होतं, पण केलं नाही. अंतर्गत गटबाजी, भांडण करणे ह्यांचं कधी जुळलंच नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरकर नाराज आहेत. मी पण बऱ्याच वेळा सांगितलं होतं, फडणवीस साहेबांच्या कानावर मी घातलं होतं की हे नाराजी आहेत हे दोघं, ह्या दोघांच्यामुळं सोलापूरकर खूप नाराज आहेत. जर यापुढं ह्यांना जर संधी जर दिली तर भाजपाची सत्ता गेलीच म्हणून समजा, असं मी त्यांना पण म्हणलं होतं मी. म्हणून आता फडणवीस साहेबांना सुद्धा कळालं आणि ह्यांची विधाने जे बघितले, बेताल वक्तव्य वगैरे बघितले, त्यामुळे फडणवीस साहेब अगोदरच नाराज होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या दोघांना किंवा भाजपचं आपण बघितलं, आपण भाजपाकडं एक स्वच्छ प्रतिमेचा पक्ष म्हणून बघितलं जातं, परंतु आता अलीकडं असं व्हायला लागलं आहे. मी मागं बातमी पण केली होती की भाजपाच्या अमृतामधील दाहकता कमी होत चालली, कारण का तर भाजपामध्ये गु बऱ्याचशा गुन्हेगारांना संधी दिली जाते आहे. त्याचा परिणाम काय होतं हे पण महत्त्वाचं आहे. यावर मी बातमीसुद्धा केली होती आणि सांगितलं सुद्धा होतं, फडणवीस साहेबांना सुद्धा सांगितलं होतं की कुठल्याही गुन्हेगाराला पक्षात प्रवेश देऊ नका, जर दिला तर त्यांना तिकीट अजिबात देऊ नका. महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छ प्रतिमेचा पक्ष पक्ष आहे, हा स्वच्छ प्रतिमेचा पक्ष आता कलंकित होताना दिसत आहे, असं मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा केलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब खूप संयमी आहेत, खूप अभ्यासू नेतृत्व आहे त्यांचं. पाच वर्ष पूर्ण करणारे दुसरे मुख्यमंत्री आहेत ते. मागच्या टर्मला चौदाला जेव्हा ते मुख्यमंत्री झाले, चौदा ते एकोणीस, पाच वर्ष पूर्ण केले त्याने, ते पाच वर्ष पूर्ण करणारे दुसरे मुख्यमंत्री आहेत. सांगायची गोष्ट म्हणजे, आणि परवा जेव्हा झाल्या निवडणुका तेव्हा मी अगोदरच बातमी केली होती की यावेळेस मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस येणार. मी पुन्हा येईन मी बातमी केली होती आणि आल्या आल्यानंतर सुद्धा अशी बातमी केली होती की अखेर डाळ भात सरस ठरला, कारण का तर अकेला देवेंद्र ही काफी है सभी को. कारण का तर ही वास्तवता आहे. मी कुठल्याही पक्षाचा नाही आहे आणि कुठलाही पक्ष माझं घर चालवत नाही आहे, परंतु वस्तुस्थिती आहे. कारण का तर मी जे विचार मांडतो, मी जे मत मांडतो, माझ्या मताशी कुठल्याच एखाद्या पक्षाशी मतं जुळतात, त्यात माझा काय दोष आहे? माझं मत आहे, खरं मत मांडायचा मी प्रयत्न करतो. त्यामुळं कुणीही असा गैरसमज करून घेऊ नये की मी भाजपाचा पत्रकार आहे. वास्तविक पाहता मी पत्रकार नसून एका चॅनलचा चॅनल प्रमुख आहे, हे लक्षात ठेवा. पत्रकार आणि चॅनल प्रमुख यामध्ये फार फरक असतो.
सांगायची गोष्ट म्हणजे पत्रकार हे कामाला असतात आणि चालक चॅनल प्रमुखाच्या हाताखाली पत्रकार काम करतात, हे बाकीच्यांनी लक्षात ठेवावं. त्यामुळे मी कुठल्याही पक्षाचा पत्रकार नाही आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कुठल्याही पक्ष माझं घर चालवत नाही. जे असेल ते बेधडक मांडतो. चांगलं काम केलं तर मी कौतुक पण करतो. पण तिथे त्यांचं पण मी परवा कौतुक केलं आहे. बऱ्याच जणांचं चांगलं काम केल्यावर मी कौतुकच केलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांचं पण मी कौतुक करतो. आता माझे विचार जुळतात त्यांच्या विचाराशी, त्याला मला काय पक्षाशी जुळतात त्याला माझा काय दोष आहे. त्यामुळं चांगलं काम केलं तर मी कौतुक पण करतो आणि चूक दाखवली तर झोडपून पण काढतो, चूक पण दाखवून देतो. मग त्यावेळेस मागं पुढं सुद्धा कौतुक करायला सुद्धा मागं पुढं पाहत नाही आणि चूक असेल तर झोडपून काढायला सुद्धा कमी करत नाही आहे. मग ते कोणत्या का पक्षाचा असे ना, मला त्याच्याशी काही देणं घेणं नसतं आहे. असंच परवा आठ दिवसापूर्वी बैठक झाली. देवेंद्र फडणवीस पाहत होते, वाटच पाहत होते, संयमी नेतृत्व त्यांचं, त्यांनी सगळ्याला पुरून उरले होते. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे ते वाटच पाहत होते की पर्याय माणूस कोण आहे. त्यानंतर देवेंद्र खोटे पर्याय माणूस मिळाला, देवेंद्र खोटे निवडून आले, त्यांचं काम खूप सोपं झालं. सचिन दादा कल्याण शेट्टी अक्कलकोटचे आमदार, यांचं पण काम चांगलं आहे. त्यामुळे फडणवीसांनी त्या दोघांना हे केलं, त्या दोघांना व्यवस्थित सांभाळत जयकुमार गोरेंना पालकमंत्री केलं आणि ह्या दोन देशमुखांना आता दृष्टी द्यायचा विचार आहे. मग परवा आठ दिवसापूर्वी जेव्हा बैठक झाली, सगळे आमदार आणि भाजपाचे पदाधिकारी, सूत्रांच्या माहितीनुसार मला असं कळालं आहे की त्या प बैठकीमध्ये आपले विजयकुमार देशमुख मला मंत्री करा म्हणून गेले होते. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस म्हणाले, अजिबात मंत्रिपद तुम्ही मागू नका, तुम्हाला मी संधी दिली होती, तुम्ही संधीचं सोनंच केलं नाही. तर त्यावेळेस पालकमंत्री देशमुख म्हणाले, मी लिंगायत समाजाच्या जोरावर निवडून आलो. त्यावेळेस फडणवीस साहेब म्हणाले, लिंगायत समाजाच्या जोरावर नाही तर मोदींच्या जीवावर तुम्ही निवडून आलात, हे लक्षात असू द्या तुमच्या. आणि दुसरी गोष्ट कळत न कळत असं म्हणजे बघा, विचार करा तुम्ही. म्हणजे ह्याचा अर्थ असा झाला की पक्षात राहायचं असेल तर राहावा, नाही तर पक्ष सोडून जावा. परंतु त्यांनी पक्षात पक्ष सोडत नाहीत अजिबात. चालू आमदार कोणी पक्ष सोडत नसतो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. त्यामुळं ती नाचक्की आहे आणि हाकलून पक्षातून काढून टाकलं तर फार अवघड आहे. त्यामुळं आता चालू आमदार, आता महत्त्वाची गोष्ट, महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी आणि कान टोचले आहे, कोणीही दोघांनी देशमुखांनी भांडायचं नाही अजिबात. सर्व निवडणुका ह्या युतीतूनच लढणार, सर्वांनी एकमेकाला सहकार्य करायचे आहे. मला भांडणच केलेलं अजिबात चालणार नाही. जर माझ्या कानावर कुठून आलं तर बघा खैर नाही. असं मला वाटतं कुठंतरी इंजेक्शन दिलेलं दिसतंय. त्या इंजेक्शन दिल्यामुळं काल लगेच दोन डाकू एकत्र राहिल्याचा लगेचच फोटो आला. कारण का तर कधी नव्हे ते त्यांनी खूप समजावून सांगितलं होतं, त्यांच्या कानावर पण मी पण घातलं होतं, बऱ्याच लोकांकडून गेलो होतं आणि कळत असतं त्यांना, माहीत असतं, फक्त ते वाट बघतात आणि संधी शोधत असतात. त्यांनी काल संधी शोधली आणि इंजेक्शन टोचले दिलं आणि लगेच हे दोन डाकू एकत्र आल्याचा फोटो आला. कारण का तर ह्यांची प्रॉपर्टी बघितली तर आज भरपूर प्रॉपर्टी आहे.
विकास झाला, कोणाचा विकास झाला तर ह्या दोन देशमुखांचा विकास झाला. सोलापूरचा विकास अजिबात झालेला नाही आहे. अजूनही सोलापूरकर विकासासाठी शोधत आहेत, विकासासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु सोलापूरचा विकास झाला नाही. सोलापुरात अजूनही पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही आहे. सोलापूरकर अजूनही तहानलेलेच आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल कधी नव्हे ते असं झालं आणि हसवलं. आणि आमच्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग माझा अंदाज असा आहे की मुख्यमंत्र्यांनी दोन्ही देशमुखांचे कान टोचले आणि एखादं असं कुठलं तरी इंजेक्शन दिलं असावं, त्यामुळे काल लगेच हे दोन डाकू एकत्र आले असं असं म्हणलं तर काय वेगळं वाटण्यासारखं नाही आहे. माझं म्हणणं असं आहे, कुठलाही पक्ष राहू दे, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही आहे. सोलापूरचा विकास व्हायला पाहिजे, सोलापूरच्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे. सोलापूरची जनता तुम्हाला विश्वास ठेवून तुमच्यावर मतदान करते, तुम्हाला त्या विश्वासास तुम्ही पात्र राहायला पाहिजे. मग तुम्ही कोणत्या का पक्षाचा असेल, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही. आम्हाला सोलापूरचा विकास हवा आहे, विकास. मग जाता जाता एवढं सांगावं असं वाटतं की नक्कीच ह्या सगळ्यांनी भाजपाचे सत्ताधारी जे आता जे आहेत, सोलापूरचे लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, सगळ्यांनी याचा विचार करावा. धन्यवाद.